सध्या आषाढीच्या वारीची लगबग सुरू आहे. आषाढीसाठी सगळी ही लगबग सुरू आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीनं आज दिवेघाट पार केला. यावेळी दिवेघाटात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत लाखो वारकरी सहभागी झाले. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषानं दिवेघाट दुमदुमला. दिवेघाटातील माऊलींचा पालखी सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील वारकऱ्यांनी सहभाग घेतला.
आ, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. ओ माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.